पाक न बनवता पेढ्यासारखे मऊसूत आणि महिनाभर टिकणारे आज मी tilache ladu बनवलेले आहेत. तर त्याच्यासाठी गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दीड वाटी तीळ घ्यायचे आहेत. कपाच्या मापाने घेणार असाल तर दीड कप आपल्याला इथे तीळ घ्यायचे आहेत. तर तुम्ही वाटीचा आकार लहान मोठा करू शकता, तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार. तर तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, म्हणजे तीळ आहेत ते एकदम छान खमंग भाजल्या जातात. आपले तीळ आहेत ते आता छान भाजलेले आहेत. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखे सगळे तीळ आहेत ते आपले भाजल्या जातात. ते आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पसरवून ठेवले की ते लवकर थंड होतात. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. याच्यामुळे आपले लाडू आहेत त्याला चव खूप भन्नाट येते. हे सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच खमंग भाजून घ्यायचे. तर आपले शेंगदाणे आहेत ते छान भाजलेले आहेत. भाजल्यानंतर ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर आपले तीळ आणि शेंगदाणे थंड होतात ते तोपर्यंत आपल्याला गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. गूळ घेताना या पद्धतीचा मऊसूत गूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने इथे आपल्याला दीड वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. बघा, तर दीड वाटी बरोबर होतो. तर एक इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे आपल्याला पल्स मोडवर जाडसर कुटून घ्यायचे. सगळं एकत्र टाकलं तर शेंगदाणे जशाच तसे राहतात, तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपण सुरुवातीला हे फिरवून घेतलेलं आहे. जर मिक्सरचं भांडं मोठं असेल तर शक्यतो मोठंच भांडं वापरायचं आहे. या पद्धतीने मी जाडसर शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. त्याच्यानंतर आपले तीळ आहेत ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. याच्यातले अर्धे तीळ आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्यानंतर परत आपल्याला गुळाची लेयर द्यायची आहे. जो राहिलेला गूळ आहे तो पूर्ण आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि राहिलेले तीळसुद्धा पूर्णपणे याच्यामध्ये घालणार आहोत. जर छोटं मिक्सरचं भांडं असेल तर या पद्धतीने लेयर करत आपल्याला थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सर चालू बंद करत करतच हे जाडसर कुटून घ्यायचं आहे किंवा मग पल्स मोडवर तुम्ही हे फिरवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी जाडसर हे वाटून घेतलेलं आहे बघा. तर त्याच्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला जे वाटून घेतलेलं पण तीळ आहेत तिळाची पावडर आहे ती घालायची आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची, लो फ्लेमवरच हे सगळं करायचं आहे, नाहीतर आपला गूळ आहे तो कडक होऊ शकतो आणि आपले लाडूसुद्धा कडक होऊ शकतात. त्याच्यासाठी एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. एक याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचे. तर गॅसची फ्लेम जर मोठी राहिली किंवा मग हलवलं नाही तर खालच्या साईडला चिटकण्याची शक्यता असते. तर तुम्ही पाहू शकता याचा एक छान गोळा तयार होतोय, एकदम मऊसूत झालेला आहे आपलं मिक्सचर. तर याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पहा पाहू शकता मस्त गोळा याचा तयार होतोय. याच्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण आहे ते काढून घ्यायचे आणि याचे आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजचे लाडू वळून घ्यायचे. अगदी सहज लाडू वळल्या जातात बघा. हाताला थोडंसं गरम लागतं सुरुवातीला, तर थोडंसं थंड करून घेऊ शकता, पण गरम जेवढं कराल तेवढे पटकन लाडू याचे वळल्या जातात, अगदी सहज वळल्या जातात. तर मी छोट्या साईजचे या पद्धतीने लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघा मस्त एकदम मऊसूत असे लाडू आपले तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. अगदी सहज तोंडात विरघळणारा आपला तिळाचा लाडू तयार झालेला आहे.